लातूरच्या रेणापूर शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी 2000 साली जलशुद्धीकरण प्रकल्प उभारण्यात आला. मात्र त्यावेळी शहराची लोकसंख्या 11,000 इतकी होती आणि आता शहराची लोकसंख्या ही 3,40,000पेक्षा जास्त आहे. प्रकल्पात वापरण्यात आलेली यंत्रणा 2015 साली कालबाह्य झाली, मात्र आजही त्याच यंत्रणेद्वारे जलशुद्धीकरण केलं जातं. कालबाह्य झालेल्या यंत्रणेद्वारे जलशुद्धीकरण होतं की फक्त दिखावा केला जातो असा सवाल उपस्थित केला जातोय. नागरिकांच्या आरोग्याशी नगर परिषद खेळत असल्याचा आरोपही नगर परिषदेवर केला जातोय. जलशुद्धीकरणाची यंत्रणा बदलून आता नवीन यंत्रणा उभारण्यात यावी अशी मागणी आता जोर धरते आणि या सगळ्या मुद्द्यांचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी त्रिशरण मोहगावकर यांनी.
रेणापूर शहराला पाणी पुरवठा करणारी यंत्रणा 2000 साली उभी करण्यात आली, मात्र आता ही यंत्रणा कालबाह्य झाल्याचं सांगण्यात येत आहे. 2000 सालची परिस्थिती जर बघितली तर रेणापूर शहरामध्ये असलेली लोकसंख्या 11,000ची आणि आत्ताची परिस्थिती जर बघितली तर रेणापूर शहरासह 34,000 आणि त्याही पेक्षा अजून अधिक असलेल्या लोकसंख्येला रेणापूरच्या परिसरातील तांडे वस्त्यांना सुद्धा या यंत्रणेच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातो. तत्कालीन परिस्थितीचा विचार करता ही यंत्रणा जी उभी करण्यात आली होती ती आता कालबाह्य झाल्याचं सांगण्यात येत आहे आणि या यंत्रणेच्या माध्यमातून 15 वर्षाची मुदत असलेली ही यंत्रणा 10 वर्ष होऊन कालबाह्य झाली तरी या यंत्रणेमध्ये आता बदल केला जात नाही आणि सुधारणा प्रशासनाकडून केली जात नसल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आता ही जी समोरची इमारत जी आहे ही जर बघितलं तर 4 फूट जमिनीमध्ये खचल्याचं सुद्धा नागरिकांच्याकडून सांगण्यात येत आहे आणि त्यामुळे या इमारतीला तडे जाऊन ठिकठिकाणी गळती लागल्यामुळं पाणी ज्या पद्धतीनं शुद्ध व्हायला पाहिजे, शुद्धीकरण व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं पाण्याचं शुद्धीकरण होत नाही आणि मग नगर परिषद प्रशासनाकडून रेणापूर शहरातल्या नागरिकांच्या आरोग्याशी खेळ केला जातोय का असा प्रश्न सुद्धा इथल्या जाणकारांकडून उपस्थित केला जात आहे. आणि आता या इमारतीच्या बाजूला जर बघितलं तर हा जो पाण्याचा खड्डा आहे या खड्ड्यामध्ये शुद्धीकरणानंतर वेस्टेज पाणी जे आहे ते सोडलं जात आहे. मात्र या पाण्यामुळे नगर परिषद इमारतीच्या बाजूला किंवा या शुद्धीकरण इमारतीच्या बाजूला असलेल्या परिसरामध्ये घाणीचं आणि मच्छरांचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळत आहे आणि यामुळं परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा सुद्धा प्रश्न उपस्थित झाल्याचं समोर येत आहे. आणि आता ही इमारत जी आहे ती 10 वर्षानंतरही 10 वर्ष हिची मुदत संपून पूर्ण होत आहेत आणि आता नागरिकांमधून या इमारतीच्या किंवा जलशुद्धीकरण यंत्रणेच्या नवीन प्रकल्पाची उभारणी करण्यात यावी अशी मागणी रेणापूर शहरातील नागरिकांकडून होताना दिसते आहे. Trisharan Mohgaonkar, NDTV Marathi, Latur.